वांगणीमध्ये किरकोळ वादातून एका व्यक्तीची हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आधी हातोड्याने मारहाण, त्यानंतर लाथाबुक्क्यांनी मारहाण, त्यानंतर डोक्यात दगड घालून पन्नास वर्षीय व्यक्तीची हत्या झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. वांगणी पश्चिम वार्ड क्रमांक चार मधील साईनगर येथील ग्रीन लॉन या इमारतीत राहणाऱ्या पन्नास वर्षीय कैलास मधुकर रणदिवे यांची किरकोळ वादातून हत्या झाली आहे. या प्रकरणी चार आरोपींना कुळगाव पोलिसांनी ताब्यात घेतलं असल्याची प्राथमिक माहिती प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक गोविंद पाटील यांनी दिली आहे. सोमवारी रात्री मयत कैलास रणदिवे आणि आरोपी यांच्या कुटुंबियांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला होता. याचाच राग मनात धरून सकाळी सात वाजण्याच्या सुमारास मयत कैलास रणदिवे हे आपले दुकान उघडण्यासाठी इमारतीखाली आले असता त्यांच्यावर आरोपीने हातोड्याने हल्ला करून बाजूला ढकलून लाथाबुक्क्यांनी मारहाण करत जमिनीवर पाडलं. त्यानंतर मयत कैलास रणदिवे यांच्या डोक्यात दगड घालून त्यांची हत्या करण्यात आली. या हत्येनंतर आरोपींनी तेथून पळ काढला. या घटनेची माहिती मिळताच कुळगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी गुन्ह्याचा तपास जलद गतीने व्हावा यासाठी फॉरेन्सिक टीम देखील पाचारण करण्यात आली होती. प्रभारी अधिकारी गोविंद पाटील यांच्या नेतृत्वाखाली पुरावे गोळा करत घटनेचा पंचनामा करण्यात आलाय. तपासाची सूत्र हलवत फरार चार आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून यामध्ये दोन महिला आणि दोन पुरुषांचा सहभाग असून कुळगाव पोलीस अधिक तपास करत आहेत. या धक्कादायक घटनेने वांगणी परिसरात मोठी खळबळ माजली आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Wangani.
Like, comment, share and subscribe.